हाय हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री Swami samarth. तर हा टायमिंग आहे इव्हिनिंगचा. तर माझं आजचं इव्हिनिंगचं रुटीन मी जरा वेगळं असतं, रोज काही सेम नसतं, थोडंफार चेंजेस असतात. तर चला तेच मी रुटीन माझं शेअर करणार आहे, त्यासाठी नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर आता इथं मला ज्वारीचं दळण करायचं होतं, कारण उद्या तर उद्या बुधवार आहे, परवा गुरुवार, गुरुवारी काय होणार नाही आणि गुरुवारी काय होतं गिरणीसुद्धा बंद असते. तर म्हटलं चला आज टाईम पण होता, आता नाही म्हटलं तर पाच वाजलेलं, तर चला म्हटलं आता दळण एकदा दळ निवडून घ्यावं. तर तुम्ही बघितलंच असेल जेव्हा मी किराणा भरलेली तेव्हा पाच किलो ज्वारी घेतलेली आणि गहू काय सात किलो, आणि गहू आता होतं पीठ आणि फक्त आता ज्वारीचं नव्हतं, त्यासाठी म्हटलं आता ज्वारी एकदा मी अडीच किलो दळून आणलेली आणि ही नाही म्हटलं तर अडीच किलो अडीच किलो असेल ती आता दळून घेणार आहे. तर आता थोडंसं म्हटलं काय खडे वगैरे आहेत का बघावे, तर खडे वगैरे काय नव्हते पण किडे एक दोन होते, त्यासाठी मग म्हटलं चला एकदा निवडून घ्यावं, कारण घरात ठेवलं की किडे होतात आणि त्याच्यात औषध वगैरे एवढंशा म्हणजे थोड्याशा मालामध्ये औषध वगैरे नाही टाकत. तर बघा आता किडे होते म्हणून मी काय केलं, ए म्हटलं एवढे नाही भेटणार पण भेटायला लागले, नाही म्हटलं तर <laughs> दहा बारा म्हशी किडे होते. तर आता मी एक मग घेतला पाण्याचा, त्याच्यामध्ये टाकते, जेणेकरून आपण खाली टाकलं तर इकडं तिकडं आपल्या घरात दुसऱ्या धान्याला किडे लागणार नाही. त्यासाठी आपण काय करायचं, जरी तुमच्या म्हणजे धान्यात थोडेफार किडे झाले असतील तर असं एक मग घ्यायचा पाण्याचा आणि मग त्या पाण्यामध्ये ते किडे टाकायचे, जेणेकरून इकडं तिकडं आपल्या घरातसुद्धा जात नाहीत किडे. आणि नंतर मग ते पाणी बाथरूममध्ये किंवा बेसिंगच्या ह्याच्यामध्ये टॉयलेटच्या ह्याच्यामध्ये वतून दिलं तर चालतं. तर आता इथं पण अन्वी काय म्हटले, मम्मी मी पण तुला मदत करू लागते. तर आता दोघींचं चाललेलं आहे दळण. तर बघितलं तर अडीच किलो नाही पण <laughs> माणसं तर खूप कामाला लावलेत मी. तर चला झालेलं आहे दळण नीट करून. तर नाही म्हटलं तर आता साडेपाच वाजलेत आणि मला खालीसुद्धा जायचं होतं भाजी वगैरे घ्यायला. पण अन्वी म्हटली मम्मी भेळ बनव. तर आता म्हटलं चहा वगैरे बनवण्यापेक्षा हेच बनवावं, कारण अन्वीला भेळपेक्षा त्यातली कैरी खायला खूप आवडते आणि घरातसुद्धा कैरी होते आणि कैरीची भेळ खूप भारी लागते. खडकवासल्याला वगैरे गेल्यानंतर बऱ्याच ताईंनी खाल्लीसुद्धा असेल किंवा घरीसुद्धा अशाच पद्धतीने बनवत असतात.
तर आता इथं मी सर्व चिरून घेतलेलं आहे, चिरमुरे आणि फरसाणासुद्धा घेतला आहे, कांदा टोमॅटो. तर इथं अन्वीला म्हणत होते तू व्हिडिओ व्यवस्थित असा शूट कर, तर तिचं चाललेलं मोबाईल इकडं तिकडं हलवायचं. तर आता जे काही मी चिरून वगैरे घेतले ते भाज्या वगैरे त्यामध्ये टाकते, म्हणजे कांदा टोमॅटो आणि कोथिंबीर थोडीशी चिरून घेतलेली आहे, कैरीसुद्धा चिरून घेतली. खिसून तर अजून छान लागते, पण अन्वी म्हटली मला खिसून नको मम्मी, का तर तिला सापडत नाही खाताना, त्यासाठी गेल्या वेळेस बनवलेलं तर खिसून टाकलेलं, तर तेव्हा म्हटली मम्मी मला कैरीच भेट नाही, त्यासाठी ह्या वेळेस चिरून टाकली. तर नंतर मग हे सर्व मिक्स केल्यानंतर मीठ तिखट, आता थोडीशीच लाल मिरची पावडर टाकणार कारण परत अन्वी खायची नाही. तर थोडीशी चिंच त्याच्यामध्ये पाण्यामध्ये भिजत घातलेली आणि पाणी जरा थोडंसं जास्तच झालं, मी थोडंसंच ओतलं कारण एवढी पण ओली भेळ नव्हती बनवायची, थोडीशी सुकी आणि थोडीशी वेगळी टेस्ट येण्यासाठी म्हटलं थोडंसं चिंचेचं पाणी मिक्स करावं, तर खूप झालं, थोडंसंच मी मिक्स केलं. तर अशा पद्धतीने मी साधी सिंपल अशी भेळ बनवलेली आहे. तुम्हीसुद्धा या खायला आणि तुम्ही कशी बनवता ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि मला खरंच आहे ना भेळ खूप आवडते आणि मला काही एवढी आवडत नाही, पण तिला कैरी आणली ना कशा ना कशाच्या निमित्ताने तिला खायची असते, हीच तिचं हे असतं. तर चला म्हटलं आपण दोघी पण खाऊन घेऊ, कारण चहा वगैरे बनवण्यापेक्षा नको म्हटलं आता हेच खावेल. छान. <laughs> तर आता घर वगैरे झालं आणि आता चाललोय भाजीला. नाही म्हटलं तर सहा वाजलेत आता आणि दिवस आता काय होतं उन्हाळ्यात खूप उशिरा मावळतो, त्यामुळे आताच चालले, नाही तर थंडीच्या वगैरे दिवसात साडेपाच सहालाच दिवस म्हणजे अंधार पडायला सुरुवात होते. तर आता म्हटलं जाता जाताना दळण गिरणी ठेवावं आणि येताना घेऊन यावं, तर तोपर्यंत भाजी घेऊन येईपर्यंत दळून ठेवेल. बघूया आता गर्दी वगैरे जास्त असली तर मग परत मला अजून एक हेलपाटा घालावे लागेल. तर चला भाजी घेऊन येत. तर थोडंसं चालत यावं लागतं आणि खरंच इथं खूप भारी म्हणजे शेतातल्या भाज्या भेटतात. आम्ही जिथं राहतो ना तिथं थोडंसं वरती केलं डोंगर वगैरे आहे आणि तिथं शेती करतात असेच टोमॅटोची आणि काही आपल्याला जे माळवं लागतं त्याची, आणि खरंच इथं फ्रेश भेटतात सर्व माळ माळवं. तर इथं मी आता टोमॅटो घेत होती, गवारी घेतली, शेवग्याची शेंग आणि कैरीसुद्धा होती, तर कैरीसुद्धा घेतली. आणि मी म्हटली मम्मी बीट घे, कारण मला पण बीट आवडत नाही आणि आमच्यात कोणच खात नाही, तरीसुद्धा आणि मी म्हटली घे, आणि तिने पहिल्यांदा घ्यायला लावलं. तर म्हटलं चल चांगलं आहे बीट खाल्लेलं अजून चांगलं असतं, तर तिच्यासाठी पावशेर बीट घेतलं. तर तर थोडंसं पुढं आल्यानंतर अन्वीला डेअरी दिसली आणि ती म्हटली आता मम्मी मला लस्सी प्यायची, कारण दुपारीच ती मला म्हणत होती आईस्क्रीम खायचं, पण मी म्हटलं नको रोज रोज काय आईस्क्रीम. तर म्हटलं चला आता लस्सी पण चांगलीच असते उन्हाळ्यात पेलेली वगैरे, आणि तिला खूप आवडतं. खाली आली की हीच काय ना काय चालूच असते, हे घे ते घे. तर फुलंसुद्धा घ्यायची होती, तर फुलं पण घेतली.
तर चला आलेलो आहे घरी. तर आता नाही म्हटलं तर साडेसहा वाजले, अर्ध्या तासात आम्ही जाऊन लगेच आलो पटपट असं काय घ्यायचं होतं ते घेऊन. आणि आता एक लिटर दूध घेतलं, दूध पिशवी म्हणजे गोकुळची दुकानातूनच घेतली. तर आता ती एक लिटर का घेतली, मला अर्ध्या लिटरचं दही बनवायचं होतं आणि अर्धा लिटर आपल्या चहासाठी वगैरे लागतं त्यासाठी. तर दोन लस्सी वगैरे आणलेत आणि एवढी भाजी भाजी काय एवढी जास्त आणली नाही, कारण मला अजून उद्या जायचे, कारण परवा दिवशी मला उद्या पण करायचं आहे. मग म्हटलं तेव्हा जे काही पाहिजे ते घेऊन यावं. तर एका ताईंची कमेंट आली की ताई तुझा फ्रीज किती लिटरचा आहे, तर माझ्या फ्रीज दोनशे चौऱ्याहत्तर लिटरचा आहे. तर बऱ्याच वेळा कमेंट आल्या आणि कमेंट बहुतेक त्या कमेंटचा रिप्लाय त्या ताईंपर्यंत पोचतच नाही असं मला वाटते. आणि परत अजून दुसऱ्या ताईंना मी दोन वेळा कमेंटचा रिप्लाय दिलता की एका ताईची अशी कमेंट आली की ताई तू पूजेच्या आधी देवपूजेच्या आधी बिस्किट वगैरे खाते का, चालतं का? मी मला पण म्हणजे खूप लेट होतं आणि मग नंतर मग हातपाय असे गळतात, कारण पोटात काय नसले की खरंच कशावरच मन लागत नाही. तर त्या ताईंची मी रिप्लाय पण दिलता, मला असं वाटते त्यांनी पाहिला नसेल, पण कालच्या पण व्हिडिओखाली त्यांची कमेंट आली की चहा पूजेच्या अगोदर चहा बिस्किट खाल्लं किंवा काय नाश्ता केला तर चालतो का, प्लीज ताई कमेंटचा रिप्लाय द्या. आणि तुम्ही कमेंटचा रिप्लाय दिला नाही तर अशी कमेंट आली. तर चला म्हटलं आज व्हिडिओ थ्रू जरी व्हिडिओ त्या ताईंनी बघितला तर त्यांच्यापर्यंत हा ही कमेंट पो. तर ताईंनो माझं मत मी तुम्हाला सांगते, मी नाश्ता करूनच पूजा करते, कारण पूजेला नाही म्हटलं तर नऊ साडे नऊ किंवा दहा वाजतात आणि तिथून मला नित्यसेवाला सुद्धा एक तास लागतो. जर पोटामध्ये काही नसलं तर कशावरती सुद्धा लक्ष लागत नाही, त्यासाठी मी थोडाफार नाश्ता करून घेते आणि नंतर मग पूजा करते. आणि हे जे नियम आहेत हे माणसांनीच पाळलेले आहेत, देव फक्त श्रद्धेचा भुकेलेला असतो, तुम्ही काय खाल्ले सो त्यामुळे तर मी थोडाफार नाश्ता करूनच पूजेला बसते. हो ना, कसं झाले सांग बर?
Yellow yellow.
Yellow yellow झाले.
हा.
तसं नाही करायचं, खाली उतर, खाली बसून इथं बस, इथं खाली कसे इथं पाय सोडते तसं बस. तर अजून एका ताईची कमेंट आली की ताई तुझा बाहेरचा पॅसेज दाखव ना कसा आहे काय. तर बघा बरोबर समोर जिन्या समोरच आमचा मेन डोअर आहे आणि ह्या साईडला एक फ्लॅट आहे, ह्या साईडला एक आहे. आणि आम्ही जेव्हा रिनोव्हेशन केलं तेव्हा हे स्टाईल वगैरे बाहेर अशी बसवून घेतली आणि एक गणपती बाप्पाचा एक फोटोसुद्धा आहे आणि त्यावेळेस मी हे आणलेलं, जेव्हा मी फोटो आणलेला स्वामींचा ते सुद्धा मी दरवाजाला लावून घेतले. तर अशा पद्धतीने बाहेरचं काही एवढं काही हे नाही, कारण पॅसेज एवढा काही मोठा नाही त्यामुळे. आणि हां, जेव्हा मी होम टूर करेल तेव्हा व्यवस्थित असं तुम्हाला दाखवेन कुठं काय ठेवले, हे कसं म्हणजे तुम्हाला पण समजेल की घर कसं आहे काय, कारण बऱ्याच ताईंना होम टूरची सुद्धा खूप घाई झालेली आहे, बऱ्याच वेळा कमेंटसुद्धा आल्या. तर बघूया कधी होते, कारण कसं घरात सर्व व्यवस्थित अशा वस्तू असल्या की होम टूर द्यायलासुद्धा छान वाटतं. आणि खरंच ताईनं तुम्ही एवढे छान छान कमेंट करता आणि एखादी ताईंची कमेंट राहिली तर डबल परत करून मला सांगता. कसं होतं कमेंट्सला रिप्लाय दिलं किंवा आम्ही म्हटलं पुढच्या व्हिडिओमध्ये सांगायचं तर क कधी कधी कसं होतं माहिती आहे का, जेव्हा मी एडिटिंगला बसते तेव्हा लक्षात येत नाहीत आणि नंतर मग लक्षात होतं. तर असं होतं ताईनं, तर थोडंसं समजून घ्या. जरी तुमच्या कमेंट्सचा रिप्लाय नाही नाही दिला तरी मी परत तुम्ही कमेंट करून सांगत जा, जेणेकरून माझ्या पण लक्षात येईल आणि ते रिप्लाय तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला आता इथं मी स्वयंपाकाला लागलेली आहे, पण अगोदर म्हटलं दूध गरम करून घ्यावं, कारण दूध थंड झाल्यानंतरच आपल्याला दही बनवायचं आहे. आणि हे दही मी पहिल्यांदा बनवते बरं का, ह्याच्या अगोदर मी एकदा पण नव्हतं बनवलं. जेव्हा दही खावं वाटेल तेव्हा. आणि सर्वात जास्त म्हणजे आमच्या अन्वीला खूप दही आवडतं आणि मग विकतच आणायचे, तो डब्बा भेटतो दहा वीस रुपयाला, तोच आणायचं. पण परत म्हटलं जाऊ दे, आपण घरीच बनवूया ह्यावेळेस, बघूया कसं होतंय काय. तर बघू शकताय आता थोडा थोडा पाऊससुद्धा येत होता आणि खूप वारं आणि विजासुद्धा कडकडत होत्या. आणि कसं होतंय बघा ना, उन्हाळ्यात पाऊस पडतोय आणि पावसाळ्यात ऊन पडतंय असं काम झाले. आणि आता पाऊस पडला की पुढं पाऊस पडत नाही. तर इथं आता मी थोडंसं म्हणजे आटून देणार आहे दूध, जेणेकरून आपलं दहीसुद्धा छान असं चवीला आणि असं मलाईदार लागेल त्यासाठी. तर आता एकत्रच मी दोन्ही पिशव्या टाकलेत एक लिटर, आणि नंतर मग जेवढं मला पाहिजे दह्यासाठी तेवढं मी काढून घेणार. तर बघा ही म्हटली मला बीट घे, आणि घरी आल्यापासून मला म्हणते मम्मी मला चिरून दे चिरून दे. तर चिरून दिलं तिला बीट, तर खा म्हटलं तर एक घास खाल्ला आणि तोंड इकडं तिकडं वाकडं करायला लागले. तर मी म्हटलं काय झाले, तर मम्मी तू खा, ताकद खूप येते, तू खा, चांगलं असतं, मला सांगायला लागले. मी म्हटलं तुला काय झालं, तर मम्मी नाही छान लागत, गाजर सारखं लागते, पण मला गाजर आवडतं. तर हिचं हे चालू होतं, कारण ती पहिल्यांदाच खात वाट खात होते आणि मला सुद्धा आवडत नाही बरं का बीट. आता ती बघूया आता खाते की काय, पावशेर तर आणले, बाकी कोण घरात दुसरं कोण खात पण नाही.
का छान.
अगं गाजरवणी लागते, गाजरवणी.
तर आता इथं मी दहीचा व्हिडिओ बनवत होते, म्हणजे कसं काय बनवलं काय केलं, तर काय झालं सगळी प्रोसेस मी झाल्यानंतर मोबाईलकडे बघितलं आणि मोबाईलसुद्धा मी व्हिडिओ चालूच होता हे सुद्धा मी चेक केलं. तर पण बघा ना कधी कधी असं खूप मोबाईल त्रास देतो बरं का, किती पण महागाईचा असो किंवा किती पण स्वस्तातला, कधी कधी ते धोका द्यायचा म्हटलं की देऊन <laughs> जातो. तर असं झालं, मी छान असा व्हिडिओ शूट केला, कसं ल दही लावलं, कसं लावायचं हे सुद्धा सांगितलं, आणि परत बघते तर तो व्हिडिओच नाही गॅलरीमध्ये. तर असं होतं कधी कधी स्टोरेज फुल झालं की ते मग आपोआप व्हिडिओ डिलीट होते. तर आता इथं मी थोडंसंच विरजण घेतलेलं नाही म्हटलं, दोन चमचे आणि एवढं दूध घेतलेलं आहे. तर आता हे रात्रभर मी असंच झाकून ठेवणार आणि दुसऱ्या दिवशी दाखवते तुम्हाला. आणि विरजण लावायचं म्हटलं की दही लावायचं म्हटलं की फ्रीजमध्ये अजिबात ठेवायचं नाही आणि व्यवस्थित सेट झालं पाच सहा तासानंतरच मग फ्रीजमध्ये ठेवायचं. खरंच खूप छान झालं होतं. आणि सकाळ सकाळी मी पाहिलेलं ते सुद्धा व्हिडिओ तुम्हाला पुढे मी जोडलेला आहे, तो सुद्धा बघा, जेणेकरून तुम्हाला सुद्धा दही वगैरे लावायचं असेल आणि काही ताई लावतसुद्धा असतील. तर आता ही व्हिडिओ क्लिप दुसऱ्या दिवशीची आहे, म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळची, नाही म्हटलं तर अकरा बारा वाजलेले. आणि सकाळी मी स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर दोन तास असं फ्रीजमध्ये ठेवलेलं दही व्यवस्थित असं सेट व्हायला. तर बघू शकताय किती छान असं दही बनलेलं आहे आणि अगदी घट्ट आणि अजिबात पाणी वगैरे वरती आलेलं नाही. तर बघूया, जरी तुम्हाला हा व्हिडिओ समजला नसेल तर नंतर मी व्यवस्थित अशी प्रोसेस तुम्हाला दाखवेन, कारण मी जी प्रोसेस व्यवस्थित अशी शूट केली ती डिलीट झाली, असं होतं कधी कधी. तर बघा अन्वीला खायला दिलंय आणि तिलासुद्धा आवडलं, अजिबात आंबट वगैरे नाही आणि विकतच्या दह्यापेक्षा खूप म्हणजे दुप्पट तिप्पट खूप चवीला आणि ते असं वेगळंच मलाईदार असं दहीसुद्धा लागत होतं. आणि ह्याची लस्सीसुद्धा आपण बनवू शकतो. बघूया आता उद्या तिला लस्सीसुद्धा बनवून देते. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री Swami samarth.